हाय हॅलो नमस्कार, मी वैभव स्वागत करतो आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी आज आम्ही निघालोय जय जय स्वामी समर्थ सिरियलच्या शूटिंगसाठी. इकडे बघा आमची नित्या आलेली आहे, इकडे भाग्यश्री आहे, इकडे प्रथमेश आहे, इकडे किरण आहे, इकडे मामी आहेत आणि इकडे साई आहे. आता आम्ही सगळे आतमध्ये निघालोय, सगळे उत्सुक आहेत. आता आपण सगळे निघालोय स्वामींच्या सेटला. तर तुम्हाला आता काय वाटतंय काय नाही मी तुम्हाला नंतर बाहेर आल्यानंतर विचारतो. तर चला जाऊयात सेटवर. आमच्या फॅमिलीमधले आम्ही सगळे निघालो जय जय स्वामी समर्थ सिरियलचा सेट बघण्यासाठी. आणि जाताना माझा भाऊ म्हटला काहीतरी घेऊन जाऊया खायला सगळ्यांसाठी. तर म्हटलं चला उन्हाळा आहे तर आईस्क्रीम घेऊन जाऊया. तर आम्ही टोटल युनिटसाठी सगळ्या आईस्क्रीम घेतली. जवळजवळ 70 लोक असतील. आणि आईस्क्रीम घेऊन नंतर सेटवर पोहोचलो. सगळ्यात पहिल्यांदा इकडे स्वामींचं दर्शन घेतलं. इकडे आमच्या नित्यानंही दर्शन घेतलेलं आहे.
हे टिक्की काढते तू, टिक्की काढते. हे हवंय तुला, हे हवंय, हे हवंय, हे हवंय.
नाही भेटले नाही.
हे बघ, हे बघ, छान छान.
नित्या कोण आहे की नित्या?
हे कोण आहे आमच्या साईटवर? कोण आलंय बघा बरं. किती गोड बाळ आलंय हे. कोण आहे?
ती खुश आहे एकदम. आणि ती तिच्याकडे गेली सगळं ते दिसतंय ना.
हा, ते ती टिकली काढायला जाते.
तुला का करायचं?
तिला असं वाटत असेल ह्या एवढ्या सजल्यात का नॉर्मल.
स्वामी समर्थ म्हणणार तो.
हमारे
हमारे बच्चे तो हम आते हैं चीज में.
कपिला माई काय चाललंय?
अभि दादा, अभि दादा
कोण आहे दादा? कोण आहे दादा? असं करायचं 1 1 1 2 2 2.
हे तिला हे सांग, इथे इथे बसरे मोरक मोर मोर, इथे असं करून दाखव, असं करून दाखव बोटावर.
ते बघ,
इथे इथे बसरे मोरा करते का नाही?
ते बसले मुला असते,
कर कर कर.
अच्छा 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 करायचे मुला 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 नाचले मुला नाचले मुला नाचले मुला का? इचू. हा कोण आहे? इचू. हे बघ, जे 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 कुठे?
हे
जे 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 कुठे?
जय जय बाप्पा कर, जय बाप्पा.
जे जे नमस्कार. कसं करायचं नमस्कार? अच्छा करायचं ना? कसं करायचं? कसं करायचं? कसं करायचं?
इकडे शूटिंग चालू आहे आणि सगळे बघतायत शूटिंग कशी होत आहे ते.
सांग आता घरी जाऊन काय करायचंय, काय करायचं आहे, काय करायचंय, काय नाही ना. मग आता छानपैकी वरती जा, राजू मामाला काय सांगा, मला छानपैकी हे बघ छानपैकी परकल पोलक द्या. मग मी छानपैकी बाबूचं असं छानपैकी असे दोन दोन बो बांधेल, असे ट्विंग असे त्याला रिबीन बांधेल छानपैकी. ओके. आणि मग ती रिबीन बांधली ना की आपण असं असं गोल गोल टिक्का करूया. ह्या बांगड्या आहेत, हे कानातले आहेत. मग स्वामी आजोबा आपल्याला उचलतील आणि मग आपण छान छान फोटो काढूया. काढूया ना, काढूया ना.
<laughs> काय
तिकडे कोण आहे? तिकडे कोण आहे? तिथे कोणी नाही.
नित्या
स्वामी आजोबांना भेटायचंय ना. हो, हो हो, स्वामी आजोबांकडे जायचंय ना? तेव्हा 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 स्वामी आजोबा ते बघा, जायचंय ना आपल्याला फोटो काढायला. चला चला चला, या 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 या, फोटो काढूया ना.
बाय
टाटा नित्या, टाटा.
बाय. इथे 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 इथे. हा, कानात आहे, कानात कानात. हा, इथे इथे इथे. कोण आहे, कोण आहे?
Swamiajoba, Swamiajoba.
कोण आहे?
बघ, मी इकडे उभा राहतो, तू फोटो काढ. ग काय म्हणते? माळ आवडली आपल्याला?
हो, जा घेऊन चला या.
माळ आवडली?
बूम बूम.
लहान मुलं राहतात तुमच्याकडे खूप चांगले.
जय
जय करा. स्वामी समर्थ महाराज की
जय. कसं करते?
जय.
जय जय. इथे इथे इथे.
कोण आहे ग नीता? कोण आहे
हे बघा, चष्मा बघा जरा.
नीता? चष्मा घाल.
हे बघ, हे बघ, हे बघ नित्या.
हो, आले, वा वा वा.
कसे घालते तू चष्मा?
तुम्ही घातलं की ओढून घेणार आता.
असा उभा राहा,
उभं राहा, उभं राहा.
उभा राहा.
नाही, अजून नाही.
विसरलंय ते सगळं. सरांना टाटा कर.
अच्छा, इथे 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 इथे. नाचले मोला, नाचले मोला. कुठे आहे मोला? हा, कुठे आहे, कुठे आहे मोला?
जा आता, जा, बस झालं, जा.
कसं वाटलं ग पिल्लू सेट?
सांग, छान वाटलं म्हणून.
तुम्हाला कसा वाटला सेट? भारी वाटला ना सगळ्यांना भेटून?
स्वामींना बघितलं आम्ही. स्वामी
स्वामींची गाठभेट झाली, भारी वाटलं ना?
भारी वाटलं.
माधुरी, तुला काय असं वाटलं?
एकदम मस्त वाटलं, खरोखर स्वामींना भेटल्यासारखं वाटलं.
<laughs> भाग्यश्री, कसा वाटला सेट?
खूप छान वाटलं सेट वरती जाऊन.
सगळ्यांना सेटची भेट खूप आवडली. तुम्हाला कसा वाटला सेट आणि सेटचा थोडक्यात टूर कसा वाटला नक्की सांगा. घरच्यांनी तर खूप एन्जॉय केला, कारण की त्यांनी पहिल्यांदा शूटिंग बघितली. नित्यानेही खूप एन्जॉय केला. आता मी तर काय डेली शूटिंगमध्ये असल्यामुळे काय विषयच नाही आहे. आणि कसं ब्रेकमध्ये गेल्यामुळं सगळ्यांशी भेटता आलं, फोटो काढता आले, बोलता आलं नाही ते, त्यामुळे कुणाला डिस्टर्बही झालं नाही. तर सगळ्यांनी खूप एन्जॉय केला. तरी तुम्ही व्हिडिओ बघून एन्जॉय केला की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुन्हा आणखीन एका नवीन अशाच व्लॉगमध्ये. धन्यवाद.